नमस्कार, माझे नाव निधी प्रमोद खामकर आहे. मी आत्ता 7वी अ मध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव पार्ले टिळक विद्यालय असोसिएशन अंधेरी. मी जोगेश्वरी पूर्व इथे राहते. श्री समर्थ रामदास स्वामी यांनी मनाचे श्लोक लिहिले. त्यातला 8वा श्लोक मी म्हणून दाखवणार आहे आणि त्याचा अर्थ सांगणार आहे. देहे त्यागिता कीर्ती मागे उरावी, मना सज्जना हेची क्रिया धरावी. देह म्हणजे शरीर, याचा अंत कधी ना कधी होणारच असतो. त्यामुळे जिवंत असेपर्यंत आपण असे कार्य करावे की आपल्या मृत्यूनंतरही आपण इतरांच्या लक्षात राहू. लोकमान्य टिळक, सुभाषचंद्र बोस असे अनेक क्रांतिकारी आपल्या देशात होऊन गेले आणि त्यांच्यामुळे आपल्याला स्वातंत्र्य मिळाले, म्हणूनच ते आपल्या आजही लक्षात आहेत. मना चंदनाचे परित्वाची जावे, परियंतरी सज्जनांनी ववावे. चंदन उगाळल्यावर त्याचा गंध तयार होतो, त्याला सुंदर सुवास असतो. चंदन हे थंडावा देते. त्वचेला थंडावा देण्यासाठी चंदनाचा वापर करतात. चंदन दुसऱ्यांना उपयोगी येण्यासाठी स्वतःची झीज करतो. तसेच आपणही दुसऱ्यांच्या उपयोगी येण्यासाठी आपल्याला थोडा त्रास सहन करावा लागला तरी चालेल. सावित्रीबाई फुले यांनी मुलींना शिक्षित करण्याचे ठरवले. त्यासाठी प्रसंगी त्यांना शेणगोळे, दगड यांचा मारही सहन करावा लागला, परंतु त्या मागे नाही हटल्या. त्यांनी त्यांचे कार्य सुरू ठेवले आणि मुलींना साक्षर होण्याची संधी मिळाली. धन्यवाद.